Vruschik rashi 26 मे ते 1 जून 2025 साप्ताहिक Rashi bhavishya. Vruschik rashi, मे महिन्याचा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. 26 मे ते 1 जून 2025चा हा आठवडा शुक्र सोडून कोणताही मोठा ग्रह बदल होणार नाही. शुक्र ग्रह सोडून इतर कोणताही ग्रह मोठ्या राशीत बदल होणार नाही. या आठवड्याच्या मध्यात संपत्ती आणि समृद्धीचा कर्ता शुक्र मीन राशी सोडून मेष राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत ग्रहांच्या या स्थितीमुळे या आठवड्यात वृश्चिक राशीच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर शुक्र मालव्य राजयोग, वृषभ राशीत सूर्य आणि बुध यांच्या युतीतून होणारा बुद्ध्यादिक योग, मिथुन राशीत चंद्र आणि गुरु यांच्या युतीतून होणारा गजकेसरी राजयोग, मंगळ आणि राहू षडाष्टक इत्यादी राजयोग तयार होत आहेत. Vruschik rashi, हा आठवडा तुमच्यासाठी बदलाने भरलेला असेल. चंद्र तुमच्या मुख्य भावनामधून भ्रमण करत आहे. तुमचा लग्नातील मंगळ कर्क राशीत स्थित आहे. तुम्हाला आध्यात्मिक जाणीव होईल. भावनिक संबंध आणि करिअरमध्ये तुमच्यासमोर नवीन संधी येतील. बृहस्पती मिथुन राशीत आहे, जो तुमच्या आर्थिक स्पष्टतेला आणि सखोल समजुतीला पाठिंबा देतो. शुक्र ग्रह मीन राशीत असल्याने प्रेम आणि सर्जनशीलतेमध्ये कोमलता येते. 26 मे रोजी चंद्र वृषभ राशीतून तुमच्या सातव्या घरात प्रवेश करत आहे. तुमच्या कुंडलीत चंद्र उच्च स्थानावर आहे, त्यामुळे तुमचे नातेसंबंध आणि भागीदारी महत्त्वाची बनतील. हे तुमच्या वैयक्तिक आणि खास नातेसंबंधांवर लक्ष केंद्रित करेल. जवळच्या लोकांसोबत भावना निर्माण होऊ शकतात. या आठवड्यातील उत्साह तुम्हाला आकर्षणाच्या शिखरावर ढकलेल. एखादी गोष्ट नुकतीच सुरू झाली असो किंवा खूप वर्षांपूर्वीची असो, तुमच्या हृदयात त्या ठिणगीच्या पलीकडे असलेल्या गोष्टीची भावना निर्माण होऊ द्या. खरे प्रेम हे केवळ रोमांचक उत्साहापेक्षा जास्त असते. ते गंभीर आधार, शक्ती आणि परिवर्तन प्रदान करते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा बदलाने भरलेला आणि नवीन संधींनी भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कौशल्यांचे आणि मेहनतीचे पूर्ण फळ मिळण्याची शक्यता आहे. जुन्या प्रकल्पांमध्ये प्रगती होईल आणि नवीन जबाबदाऱ्या देखील मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना सहकार्य आणि वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल, ज्यामुळे काम सोपे होईल. व्यापारी वर्गासाठी हा काळ नवीन क्लायंट आणि भागीदार जोडण्याची चांगली संधी घेऊन येईल. तथापि काही प्रकरणांमध्ये तुमच्या सतर्कतेची आणि विवेकाची परीक्षा होईल, म्हणून कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक पावले उचलणे आवश्यक आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा मिश्रित राहील. तुमचे उत्पन्न स्थिर राहील, परंतु काही अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे, विशेषतः वाहन किंवा घराशी संबंधित कर्जांवर. म्हणून बजेट लक्षात ठेवून खर्च करणे चांगले होईल. कौटुंबिक जीवनात आनंद राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा आनंद घेऊ शकाल.
प्रेमसंबंधांमध्ये गोडवा राहील, परंतु काही छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होऊ शकतात. अशा परिस्थितीत संयम आणि समजूतदारपणाने काम करणे आवश्यक असेल. विवाहित लोकांना त्यांच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल आणि नात्यात संतुलन राहील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात विश्वास आणि प्रेमाची खोली दोन्ही वाढेल. तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न कराल. विवाहित लोकांसाठी मुलांशी किंवा भविष्याशी संबंधित विषयांवर चर्चा शक्य आहे, ज्यामुळे नाते आणखी मजबूत होईल. कुटुंबातील वातावरण सौहार्दपूर्ण राहील. मित्रांसोबत घालवलेला वेळ तुमच्या मनाला शांती देईल. अविवाहितांना गुप्त चाहत्याकडून प्रेमप्रस्ताव येण्याची शक्यता आहे. Vruschik rashi हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनात खोलवर येण्याचे संकेत देत आहे. नातेसंबंधांमध्ये एक नवीन उत्साह आणि जोश दिसून येईल. तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने बोलणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. जुने वाद किंवा समस्या सोडवण्यासाठी ही योग्य वेळ असण्याची शक्यता आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला अशा व्यक्तीकडे आकर्षित केले जाऊ शकते जो खोल आणि गुंतागुंतीचा आहे. तथापि हे भावनिक आकर्षण समजून घेण्यासाठी तुम्हाला थोडा संयम लागेल. घाई करू नका आणि सत्य जाणून घेण्यासाठी त्या व्यक्तीसोबत वेळ घालवा. नात्यात विश्वास आणि भावनिक जवळीक निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात तुमच्यासाठी खोल भावनिक संबंध निर्माण करण्याची संधी आहे. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा आणि एकमेकांचे विचार आणि भावना समजून घ्या. या आठवड्यात तुम्ही जे काही पाऊल उचलाल ते तुमचे नाते मजबूत करण्यास मदत करेल. Vruschik rashi या आठवड्यात तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून सावध राहावे लागेल, विशेषतः जे तुमचे ध्येयापासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याकडून. घाईघाईत कोणतेही काम करणे टाळावेत आणि विचारपूर्वक निर्णय घेतल्यास तुम्हाला फायदा होईल. या आठवड्यात अविवाहित वृश्चिक राशीच्या लोकांना एक जबरदस्त आकर्षण अनुभवता येईल, ज्यामुळे त्यांच्यात उत्कट नाते निर्माण होऊ शकते. तथापि सावधगिरी बाळगा आणि दीर्घकालीन सुसंगतेचे मूल्यांकन करण्यासाठी वेळ काढा. मंगळ आणि चंद्राच्या गोचरामुळे या आठवड्याच्या पहिल्या 2 दिवसात तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार कराल, जे भविष्यात चांगले होईल. मंगळवारपर्यंत व्यवसायात संघर्ष आहे. लाल रंग तुमच्यासाठी शुभ आहे. मंगळवारी गहू आणि गुळाचे दान करावे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नासाठी प्रयत्न केले तर यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. एकंदरीत पाहता या आठवड्यात वृश्चिक राशीची आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकते. या आठवड्यात खूप प्रवास होऊ शकतो. तुमचा संपर्क नवीन लोकांशी येऊ शकतो, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. तुम्ही स्वतःसाठी काही खरेदी करू शकता. हा आठवडा व्यावसायिक आणि नोकरदार वर्गातील लोकांसाठी चांगला ठरू शकतो.
तुमच्या कामाशी संबंधित कोणताही महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. आठवड्याच्या मध्यापासून तुम्हाला स्वतःमध्ये एक नवीन भावना जाणवेल. Vruschik rashi या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग पिवळा असेल. भाग्यशाली अंक 2 आहे. भाग्यशाली दिवस गुरुवार आहे आणि आठवड्याचा शेवट शनिवारी संध्याकाळी काळे किंवा पिवळे काहीतरी दान करा. प्रलंबित कामे पूर्ण होतील. एकंदरीत पाहता वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.